आणि पाहूया त्यांचा करिश्मा काय होतोय. सद्यस्थितीला दोन ओव्हर याशिवाय अकलूज पोलीस स्टेशनचे पी आहे नीरज उबाळे साहेब यांच्या हस्ते. आता सद्यस्थितीला बॅटिंग करता नाही, कॅच होऊ शकत नाहीये, पण दोन रन कंप्लीट केले त्यांनी. त्यांनी पत्रकार संघाने दरम्यानचा दुसरा बॉल आणि खूप छान असा बॉल आहे आणि हे चार रन असू शकतात. अंतिम निर्णय पंचांचा आणि चार रन दिले पंचांनी. तुम्हाला मेहत्रे पाटलाकडून विकेट मिळाली पाहिजे.
इस शॉट की गेंद थी, लेकिन बिग टाइम हो गए। गेंद गई सीधा विकेट कीपर के दस्तानों में, कोई रन नहीं इस गेंद पर. बहुत ही बढ़िया गेंद. वो स्कोर तेजी के साथ बढ़ता हुआ फिफ्टी फोर रन, बिना कोई विकेट खोए, चौपन धावा. बहुत गेंद, उनकी ये गेंद अच्छी गेंद से खेल दिया, अच्छे, लेकिन ऊपर से गेंद सीमा पार होती हुई चार रन के लिए. बहुत ही बढ़िया स्ट्रोक किया.
आणि भागाची खेळी होती. पोलीस पाटील संघासाठी भागाची ओव्हर. या ओव्हरमधील हा दुसरा बॉल, सुंदर असा फटका मारलेला आहे. पाहूया आणि दोन रन धावून काढलेले आहेत त्यांनी. अतिशय सुंदर अशी मॅच चालू आहे सध्या आणि सलोखा चषकाचं हे दुसरं पर्व आहे. अकलूज पोलीस स्टेशन अंतर्गत नियोजन केलेलं आहे. डीवायएसपी अकलूज जानेमाने खेळाडू आहेत मदन शेळके पाटील आणि बॅटिंगमध्ये देखील त्यांचा हात जबरदस्त आहे. आता सध्या जाधव बॅटिंग करतायत आणि पाहूया आणि हा असू शकतो आणि हा आणि हा जाधव साहेब मारलेले अतिशय सुंदर. अरे यार, कॅच शिवाजी. पाच ओव्हरची मॅच संपलेली आहे आणि टोटल स्कोर आहे पत्रकार संघाचा त्र्याहत्तर रन. पोलीस पाटलांनी आपली टीम सज्ज ठेवा, बॅट्समन लगेच. आणि नव उमेद खेळाडू आहेत, पाहूया. अतिशय सुंदर असं त्यांची बॉलिंग आहे आणि पंचांचा.
सुंदर बॉलिंग. बॉलिंग मध्ये आहेत भोसले आणि अतिशय सुंदर अशी बॉलिंग आहे सद्यस्थितीला. या पहिल्या ओव्हरमध्ये
टिंगे साहेब यांच्या हस्ते होत आहे.
सहा बॉल कंप्लीट झालेत.
काय पहिले गोलंदाजी करण्याचा निर्णय घेतलाय.
सागर खरात काय कमाल करतोय बघूया आपण. सुंदर असा ओ तालुका चषक दोन हजार सव्वीस पर्व दुसरे अकलूज पोलीस स्टेशन अंतर्गत हा चषक खेळवला जातोय. यामध्ये आज सर्वप्रथम सकाळी या मॅचचं उद्घाटन झालं. माननीय डॉक्टर आदरणीय एम के इनामदार सर यांच्या स्थितीचा हा नो बॉल होता. सध्या कडून पाचशे रुपये दीपक सिक्स मारले तर फोर मारले तर अडीचशे रुपये. या ठिकाणी नितीन पाटील हे क्लीन बोल्ड झालेत आणि रणजित यांचा अनुभव कामी आला पत्रकार संघाला. अतिशय सुंदर अशी बॉलिंग आहे रणजित यांची.
माझं बिलाचा कोणच विषय घेणार आहे, कामं तर झाली. हा, तुम्ही प्रत्येक हा देतील, पण प्रत्येकाला म्हणू नका की लगेच.
तीन ओव्हर नंतर एकवीस रन झालेले आहेत आणि पाटील संघाला मदन शेळके पाटील पाचशे रुपये खात्यात जमा आहेत. अजून बघूया काय होतंय. सद्यस्थितीला तुम्ही पुन्हा एकदा पाचशे रुपये जिंकलेत आणि तुमच्या खात्यामध्ये एक हजार रुपये जमा झाले. मदन पाटील. ही मॅच पत्रकार संघांच्या बाजूने झुकताना दिसते तरी हा षटकार असू शकतो आणि अंतिम निर्णय पंचांचा. बारा बॉल, एका बॉलमध्ये एका बॉलमध्ये बारा रन करायचे आपल्याला. पोलीस तर इथं बसलेले सर्व छान शेवटचा बॉल आणि ही मॅच पत्रकार संघाने जिंकलेली आहे बारा रनाने. अतिशय सुंदर असा खेळ झाला. सलोखा चषक दोन हजार सव्वीस पर्व दुसरे सकाळी उद्घाटन झालं माननीय श्री एम के डॉक्टर यांच्या हस्ते आणि सध्या तुम्ही पाहताय की ही मॅच पाहण्यासाठी खूप सारे लोक या ठिकाणी आहेत. अतिशय सुंदर मॅच. स्थितीचा हा नो बॉल होता. सध्या.